झेडपीचो बरोच प्रचार चल्ला आनी पाठिंबोय मेळटा, कितें सांगूंक सोदता?
सगळ्यांक तुमकां नमस्कार. आयज आमी आमच्या परसवाड्या ह्या गांवान आसा आनी आयज आमी हांगासर परसवाड्या आयज आमी प्रचार स्टार्ट केल्लो आसा. जे आयज आमच्या भारतीय जनता पार्टीन आमकां बऱ्यान बरो आयज आमकां कॅन्डिडेट दिल्लो आसा, जो आयज आमचो नानू हरमलकर आनी जो आयज खऱ्यांनीच बरें काम करतालो पयलीं बी आनी आतांय बी फुडें आनीक बरें डबल काम करतलो. ताका लागून जे आयज आमी सगल्या गांवा गांवांनी वचपाचें आसा आनी लोकांक हें करपाचें आव्हान कितें बी जे पी शिवाय आनीक दुसरो कोणूच ना. हेज्या फुडें जे पळय आतां कॅन्डिडेट भोंवतात हे सगळे कॅन्डिडेट आहा ती अळमी ती आतां हे थोडे दिसूच दिसतात. हेज्या पयलीं तेंच्यांनी काम केन्ना करूंक ना. जे आयज सांगतात कितें हेज्या फुडें काम करतले, आमी काम करून दाखयल्लें आसा. जे बी जे पी सरकार आसा पळय आयज आमचो सरकार आमच्या एन डी एक आमचो बी जे पी सरकार आसा. ताका लागून आयज जे पळय आयज आमी पेडण्या सारके गांवान आयज आमी बी जे पी आयज कमळ आहा पेडण्यान. ताका लागून म्हाका दिसता जे पळय आयज आमचे तीन कॅन्डिडेट आसा, जे आयज आमच्या तोरशे, धारगळे आनी कोरगांव, हे आयज म्हाका तीन कॅन्डिडेट जे आयज बी जे पी सरकारान दिल्ले आसा ते तिनूय सीट हांव जिखोवन हाडून दितलो. आनी बी जे पीक आमच्या जे आयज बहुमतान जे आयज आमच्या लोकांची संख्या तुमकां दिसता, जे लोक आयज आहा, कित्याक लोक आयज जी कामां जाल्लीं म्हणून आयज लोक आमच्या वांगडा सगळे जाण आयज भोंवतात आनी अशें तांकां अशें दिसता कितें फुडें बी बी जे पी सरकार येवचें. ताका लागून आयज सगळे जाण आमच्या वांगडा आहा. सगळे जे आयज आमचे सगळे सर मेंबर्स, तशेंच आमच्या वांगडा सरपंच आहा, तशेंच आमच्या वांगडा आयज आमचे कावन्सिलर पेडणेचे ते आसात, तशेंच आयज सगळे आमच्या वांगडा युथूय आसा, तशेंच आमच्या वांगडा सगळे जाण आयज धडाडीन आयज आमच्या वांगडा भुरगे सगळे भायर सरलेले आसा आनी म्हाका दिसता हे सीट आमी बहुमतान धारगळचे हे जिखतले.
सर, कितें सांगूंक सोदता तुमी?
नमस्कार. आज आमी माऊली माऊलीचे परस कडेन दर्शन करून आमचे आयज प्रचाराचे प्रचार चालू केलेलो आसा आनी आमचे आमदार भाई प्रवीण आर्लेकर आमच्या सोबत आहा, तशें सरपंच आहा, सगळे आमचे भाजपा मंडळ आहा, तशें सगळे सरपंच आसा आनी सगळे कार्यकर्ते आहा. ह्या कार्यकर्त्याच्या बळाचेर हांव तांकां इतकेंच सांगूंक सोदता की आमी येता त्या वीस तारखेक प्रचंड भोवमतान जिखतले, हेतून ती मात्र शंका ना. आनी विकासाच्या बाबतींत आमी खंयच कमी पडचे ना. आमचो आमचे वयर सेंट्रलाकय बी जे पी आहा, गोंयानय बी जे पी आहा आनी आतां झेडपीकय बी जे पी, हेतून हेतून ती मात्र शंका ना. आनी डिवलॉपमेंट कितें आहा, डिवलॉपमेंट कितें आहा हें लोकांनी पयलीं पयलीं लोकांक खबर आसा, तरी आतां आनी हेच्याकून डबल आमी डिवलॉपमेंट करून तांकां दाखयता. इतकें सांगून म्हाजे दोन शब्द सोंपयता.
आयज आमी पोरस्कडे आहात हांगासर झेड पी इलेक्शनाची आयच्यान कॅम्पेनींग चालू केला. आमचो कॅन्डिडेट श्री नानू हर हरमलकर. हांव इतलेंच सांगूंक सोदता की नानू हरमलकर हो जिखलेल्याच पैकी आहा, पूण आतां आमी जे हे भोंवतले जे कितें तेका खंय तरी लीड मेळोंक जाय, म्हटल्यार जाता तितले मतान, भरघोस मतान तो येवपाचो, हेचेरूच आमी काम करतली, इतलें सांगता आनी हांव दोन उतरां सोंपयता.
Thank you.
मतदारसंघाचे जे झेडपी उमेदवार आमचे श्रीकृष्ण उर्फ नानू रवींद्र हरमलकर हांकां भरपूर पाठिंबो आहा, भरपूर प्रतिसाद मेळटा. एक भाजपाचो कॅन्डिडेट म्हणून मेळटा आनी वैयक्तीक व्यक्तिमत्व आहा तेका बरें आहा, सगळे कडेन संबंद बरे आसा आनी आतां हांव डिक्लेअर करता की तो वीन जाल्लो आसा, पण आमी बहु मतान येवचो हेका लागून आमी प्रचार चालू दवरला आनी प्रचार करतले आनी कॅन्डिडेट आमचो निवडान इल्लोच आसा आनी प्रश्नच ना.
Yes, तुम्ही.
आयज आमी हांगासर अ, आमचे अ, आमदार श्री प्रवीण आर्लेकर तशेंच आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तशेंच हांगासरली सरपंच, डेप्युटी सरपंच, सगळे पंच मेंबर आमी हांगासर श्रीफळ दवरून आयज ही डोर टू डोर कॅम्पेनिंगाक सुरवात केलेली आसा. इतलेंच मागता की आमी जी संकल्प घेतलेले आसा देशाची सेवा करपाक, राज्याची सेवा करपाक, आमी ह्या ग्रामीण भागाची सेवा करपाक, आयज आमकां भारतीय जनता पार्टी आमकां एक बरो असो उमेदवार दिल्लेलो आसा. म्हणून आमी देवीच्या चरणी आमी इतलेंच मागूंक येयलेले आसा की जे अडचणी येता, जे विरोधक आसा ते तुमच्या पांया कडेन घेवन आमकां आमी जी एक संकल्पना केल्लेली आहा, आमचे जे उद्दिश्ट आहा सेवा करपाचें, तेका आमी आमकां तुमी आशिर्वाद दिवपाचो आनी जे कितें अडी अडचणी आसा ते दूर करून आमकां भरघोस मतांनी येणाऱ्या वीस तारखेक विजयीचो आमकां आशिर्वाद दिवंक आमी हांगासर येयलेली आसा. आनी सगळ्या कार्यकर्त्यांचो आनी सगळ्या ग्रामस्थाचो आमकां आशिर्वाद आहा आनी उपस्थिती पळोवन आमकां दिसता की भरघोस मतांनी आमचे उमेदवार जे आसा ते विजयी ठरलेले आसा. हे हांव हांगासर सगळ्यांच्या फुड्यान हांव एक आव्हान करूंक सोदता बाकीच्याय लोकांक की तुमी असोच साथ, असोच प्रतिसाद दिवन आमच्या उमेदवाराक भरभोस भरघोस मतांनी निवडून हाडून आमकां विजयी करपाचें. धन्यवाद.
जनता पार्टीचा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रवीण भाई तुम आगे बढ़ो, प्रवीण भाई तुम आगे बढ़ो.
घेतला.
अरे येऊन येऊन येणार कोण?
कमळाशिवाय आहे कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
देवा स्वामी समर्था, तूं आज पेडण्यासारख्या रावना भूता बापा साकल्या पेडण्यासारखी पेडण्यासारखी देवता पाचशी सत्या माऊली आज तूं महामाया माऊली सत्याचे बाये माऊली आज हे नानू हरमलकर आज हे मतदानाक उबे रावतात. आज तांकां तूं फुडें येवन तूं तुजी नांव किर्ती करून घे. तांकां तूं आज निवडान ये सारखे घे. त्यांच्या सहकुटुंबा सह परिवाराचा पण मतदान त्यांच्या पदरात येऊन त्यांच्या आशीर्वाद घालून तांकां तुमी फुडें निवडून हाडुचे इतकी तुजी माऊलीची कृपादृष्टी ठेवन आज तूं आकाश हीच खामदी गाडी पंचाकरी जयदीप जटोबा दाट जयदीप जटोबा खामदी गाडी पंचाकरी. त्याचप्रमाणे आज ह्या सत्य ह्या सत्य जावन तूं मावल्या आज ह्या दाखोवन तुजे योग्य तुझ्या आश्रमात तूं आज ह्या त्यांच्या पदरात घालून तांकां फुडें हे सारखे करा. इतक्यात मी सांगतो.
माऊली मरिना गाडयेचो त्याचप्रमाणे नानू हरमलकर तुमच्या हे वाजा देवाला पाठी दिल्ली आहा ताका हाती काय खोटा काय कोणी काहीतरी करा. काय ते ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे त्यांच्या या ठिकाणी बरा.
फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.